गेल्या 2 दिवसापूर्वी घाटकोपरमध्ये एका कार्यक्रमात भैया जोशी यांनी असं वक्तव्य केलं की इथं मराठी बोललं नाही तरी चालेल, इथं गुजराती बोला. अरे, या महाराष्ट्रातल्या मराठी माणसाच्या अस्मितेसाठी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी हा पक्ष उभा केला, ही संघटना उभी केली आणि ही मुंबई ही जागतिक राजधानी असताना जिथं मराठी माणसाने ही मुंबई लावून धरली आणि तिथं येऊन भाजपच्या पाठीमागे येऊन भाजपबरोबर तुम्ही मराठी माणसाचं खच्चीकरण करतात. आणि ज्या 4 महिन्यापूर्वी या महाराष्ट्रामध्ये बहुमत या जनतेने दिलं त्याचा मान न करता एक पण आमदार, एक पण मंत्री एक शब्द बोलत नाही. या महाराष्ट्रातून, ग्रामीण भागातून, सर्व जनतेतून रोष निर्माण झालेला आहे. आणि म्हणून काल आमच्या उद्धवजी ठाकरे साहेब यांनी सुद्धा विधान भवनाच्या परिसरामध्ये या बाबतीत त्यांनी निषेध केला. हे कोणतं हिंदुत्व, गोमित्राचं हिंदुत्व आहे का, या विषयाने त्यांनी हा विषय छेडलेला आहे आणि आज पूर्ण महाराष्ट्रभर सकाळपासून दिवसभर आंदोलन होत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज आमचे सर्व कोर कमिटीचे उपनेते सुनील बागुल, दत्ताजी नाना गायकवाड आज इथे उपस्थित आहेत. सर्व महिला आघाडी आहेत, सर्व युवक आहेत. जे वक्तव्य RSSचा हा छुपा अजेंडा कधीच खपून घेतला जाणार नाही. वेळोवेळी आम्ही रस्त्यावर उतरून मराठी माणसासाठी, हिंदुत्वासाठी, शेतकरी कष्टकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आम्ही लढत राहू.